यशोमतीताई या amravati Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानखेडे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सूर्यवंशी, सुधीर सूर्यवंशी आणि सर्व माझे इथे पक्षाचे सहकारी, महाविकास आघाडीतले सहकारी आणि आपण सगळे पत्रकार बंधू आणि बांधव, amravatiमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मीडिया आहे हे बघून जरा गंमत वाटते. अर्थात amravati हे राजकीय घडामोडीचं मोठं केंद्र आहे, पण तरी आपण निवडणुका, अनेक इतर लोकांचे दौरे असताना सुद्धा आपण इथे आलात संवाद साधण्यासाठी, याबद्दल मी आपला आभारी आहे. इथे बळवंतरावांच्या प्रचाराला आलो. यशोमती ताईंचा आग्रह होता. मेरा आवाज बढ़ेगा, don't worry. मेरा आवाज नहीं आएगा तो किसका आवाज आएगा? आणि यशोमती ताईंनी माननीय उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा विनंती केली आहे इथे येण्यासंदर्भात. एकंदरीत इथे आलं होते, मला समजलं की या वेळेला amravatiमधून एक सच्चा कार्यकर्ता, लोकांमधला माणूस हा लोकसभेवर निवडून जायला मला अडचण दिसत नाही. आतापर्यंत इथे देखावे झाले, पोस्टरबाजी झाली, नृत्याचे कार्यक्रम झाले, थापेबाजी झाली, दंगली घडवल्या. काल सुद्धा एक घडवले दंगल माझ्या माहितीप्रमाणे कुठेतरी या भागात, पण त्याचा काहीही परिणाम amravatiच्या मतदारांवर होईल असं मला दिसत नाही. आणि हे फक्त चित्र amravatiतलंच नाही तर संपूर्ण maharashtraतलं आणि देशातलं लोकांनी ठरवलंय. काल आम्ही चांदूर बाजारच्या सभेमध्ये सहज बोललो की करोना काळामध्ये नरेंद्र मोदींनी थाळ्या वाजवायला सांगितल्या, मेणबत्त्या पेटवायला सांगितल्या, गो करोना गो असा एक संदेश द्यायला सांगितला, त्याप्रमाणे लोक आता go Modi go, go Modi go असं थाळ्या वाजवून त्यांना सांगायला तयार आहे. आज राहुल गांधींनी उत्तर प्रदेशमध्ये खूप चांगलं स्टेटमेंट दिलं. राहुल गांधी आणि अखिलेश यादव यांनी अत्यंत आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे की मोदीचा पक्ष, मी भाजपा म्हणत नाही, हा मोदीचा पक्ष आहे, भाजपा वेगळा होता. आम्ही ज्या भाजप बरोबर काम केलेलं आहे तो भारतीय जनता पक्ष होता, तो वेगळा पक्ष होता, तो अटलजींचा पक्ष होता. हा मोदींचा पक्ष आहे, हा भाजपा नाही आहे. राहुल गांधींनी सांगितलंय की मोदींचा पक्ष 150 जागाही पार करत नाही, 150. आणि माझा अनुभव आहे राहुल गांधींच्या बाबतीत की त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या भूमिका मांडलेल्या आहेत त्या देशामध्ये, त्या नंतर खऱ्या ठरलेल्या. अनेक विषयांवर ते बोलले, ते पुलवामावर बोलले असतील, ते निवडणूक रोख्यांसंदर्भात बोललेले आहेत, ते नोटबंदीवर बोललेले आहेत, अनेक विषय त्यांनी आधी घेतले आणि ते नंतर खरे ठरले. त्याच्यामुळे 400 पार ही जी घोषणा आहे मोदींची, ती एका भयातून निर्माण झाली, लोकांना गुमराह करण्यासाठी. 400 पार जागा जिंकाव्यात असं मोदींनी देशामध्ये काय कर्तृत्व केलेलं आहे हे त्यांनी सांगायला पाहिजे त्यांच्या पक्षानं की या या 5 गोष्टी मोदींनी केल्या म्हणून यावेळेला 400 पार जागांचा त्यांना टप्पा गाठता येईल. असं काहीच दिसत नाही. लोकांना भिकेला लावलं, लोकांना गुलाम केलं, देशात लोकशाही खतम केली, देशाची अप्रतिष्ठा केली जगात, पुलवामासारखे भयंकर प्रकार राजकारणासाठी घडवले. हे मी जबाबदारीनं बोलतोय, कारण जम्मू काश्मीरच्या तेव्हाच्या राज्यपालांनीच हा संशय व्यक्त केला. आणि काही करून लोकांचे बळी घेऊन, लोकांचं रक्त सांडून, भावनिक राजकारण करून सत्ता मिळवायची, हे गेल्या 10 वर्षात झालं. पण आता तिसऱ्या वेळेला हे होणार नाही.
महाराष्ट्रावर सगळ्यांचं लक्ष आहे. या देशातला बदल घडवण्यामागे जी प्रमुख राज्य आहेत त्यात maharashtra आहे, कर्नाटक आहे, पश्चिम बंगाल आहे, बिहार आहे. शिवाय दिल्ली, हरियाणा या दोन्ही राज्यातून इंडिया आघाडीला मोठं यश मिळताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस काही म्हणू द्यात, 45 म्हणतील, जागा 48 आहेत, बरं का, ते 480 जागा आम्ही जिंकतो असे सांगू शकतात देवेंद्र फडणवीस. सगळे भ्रमिष्ट झालेले आहेत. पण आम्ही 35 पेक्षा जास्त जागा जिंकतो, 35+. हे आमचं मिशन वगैरे नाही, हा आमचा आत्मविश्वास आहे. आणि त्या 35+ मध्ये विदर्भातल्या सर्वाधिक जागा असतात, amravatiसह विदर्भ या वेळेला मोठा चमत्कार करतो. विदर्भाचा एक इतिहास आहे, जेव्हा जेव्हा देश संकटात येतो तेव्हा तेव्हा विदर्भ हा या देशाच्या मुख्य प्रवाहात सामील होतो लोकशाही रक्षणासाठी. हा विदर्भाचा इतिहास आहे. कारण हा प्रांत जो आहे हा लढणाऱ्यांचा प्रांत, विचार करणाऱ्यांचा प्रांत आहे. त्याच्यावर विदर्भातल्या ज्या जागा आहेत त्यातल्या सर्वाधिक जागा ह्या महाविकास आघाडीच्या पारड्यात जातील हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. झालं, आता बोला.
शिंदे गटाचे सुरेश नवले आहे नेते, त्यांनी काल एक आज स्टेटमेंट दिलेलं आहे की भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी जात आहेत, जे विद्यमान खासदार आहेत जसे भावना गवळी अनेक असे नेते त्यांचे सुद्धा बळी केलेले आहे त्यामध्ये. आणि भाजपचं एक असं एक धोरण आहे की पहिले मित्र संपव आणि मग शत्रूकडे पाहू, असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
पण ह्याच्यावरती मी का उत्तर द्यावं? त्यांनी एखाद्या गटावर केलेलं विधान असेल, भारतीय जनता पक्षाची जे काय करायचे ते आम्ही केलं ना. भारतीय जनता पक्ष जेव्हा शिवसेना गिळायला लागली तेव्हा आम्ही बाहेर पडलो. भारतीय पक्षाचं धोरण आहे वापरा आणि फेका किंवा वापरा आणि गिळा आणि ढेकर द्या, यातून शिवसेनेनं स्वतःचा बचाव करून घेतला. आता ज्यांना त्यांच्या त्या अजगरी जबड्यात जायचं असेल त्यांनी जावं.